या दापोलीच्या परिसरामध्ये मी चिपळूणकडे जातो आहे, तर त्या ठिकाणी वाकवली भागामध्ये आम्ही ईनाम पिंगारी या गावामध्ये आलेलो आहोत आणि या ठिकाणी ईनाम पिंगारी गावाचे सन्माननीय सरपंच अमित दादा तांबे यांनी आम्हाला आवर्जून त्यांच्या घराला भेट देण्याची आणि इथल्या परिसरामध्ये थोडी मुक्काम करण्याची आवर्जून विनंती केली. त्यामुळं आम्ही त्यांच्या घरीच थांबण्याचा आमचा योग आला. माझ्या पाठीमागे तुम्हाला जे दिसतंय हे कोकणातलं जे सुंदर असलेलं घर आहे हे त्यांचं आहे. त्यांचे वडील अशोकजी तांबे यांचं हे पूर्वीपासून बांधलेलं आणि अतिशय सुंदर नक्षीकाम असलेलं आणि ज्या घरामध्ये आपण म्हणतो की घराला घरपण असावं ते घरपण या ठिकाणी तुम्हाला अनुभवायला मिळेल. जर तुम्ही शांततेनं ऐकलंस तर इथे अनेक पक्ष्यांचे आवाज तुम्हाला मिळतात आणि असे आवाज की जे आपण फार दूर अभयारण्यामध्ये जातो तेव्हा कुठे ऐकायला मिळतील असे आवाज काल रात्री आणि काल इथे आल्याबरोबर आम्हाला ऐकायला मिळाले. स्वर्गीय कोकण कशाला म्हणतात हे तुम्हाला गावभेट कोकण केल्याशिवाय कळणार नाही. आणि तुम्हाला काही इथल्या घरातील वस्तू किंवा घर कसं असतं ते एक नजर म्हणून तुम्हाला दाखवतो. या इथली जी चिऱ्याची दगड आहेत आणि ज्यामधून कोकणी माणसाचं घर उभं राहतं ते सुद्धा तुम्हाला बघायला मिळतंय. आणि बैठक कशी असावी, ज्या बैठकीमध्ये आपण सुरुवात करतो आपल्या घरी आलेल्या पाहुण्यांची जिथून सुरुवात होते आणि सोबतच जिथून संवाद सुरू होतो, ही ती वैचारिकतेची बैठक सुद्धा आपण प्रत्येक कोकणी घरामध्ये बघतो. आणि मला महाराष्ट्रात आता फिरताना जो अनुभव आलाय की कोकणामध्ये कोकणी माणसाकडेच केवळ अशी ही गोष्ट आहे की इथे वैचारिकतेला महत्व आहे, विचारमंथनाला महत्व आहे. बसून दोन लोकांना विचारणे आणि विचारमंथन करणे, ती घुसळण करणे आणि त्या विचारमंथनातून काहीतरी निर्णय घेणे आणि आयुष्याला पोषक असं वातावरण त्या विचारमंथनातून निर्माण होते, ती गोष्ट तुम्हाला तुमच्या घरामध्ये अजून बघायला मिळालेली नसेल, मला खात्री आहे. म्हणून या आनंदासाठी तरी आपण एकदा कोकणामध्ये आलं पाहिजे आणि गाव भेटीमधून कोकण समजून घेतलं पाहिजे, कारण हा सुंदर असा निसर्ग आणि ही चांगली माणसं आपल्याला आपल्या जीवनात हवी असतात, परंतु ती कशी जगतात ही बघितल्याशिवाय कळत नाही. एक छोटंसं ओपिनियन म्हणून आणि या संपूर्ण प्रवासामध्ये आम्हाला हा दिलेला आनंद म्हणून आम्ही सन्माननीय अमित दादा यांचे आणि त्यांच्या पूर्ण परिवाराचे मनपूर्वक आभारी आहोत की तुम्ही आम्हाला ही गाव कोकण अनुभवण्याची उत्कृष्ट संधी दिली. तुम्हाला गाव भेटीबद्दल, पर्यटनाबद्दल काय वाटतं?
सध्या कोकणामध्ये पर्यटनामध्ये रस्ते विकास हाच डोळ्यासमोर उद्देश ठेवला जातो.